51 तोळे सोनं, आलिशान गाडी, कोट्यवधींचा हुंडा, तरीही वैष्णवी हगवणेचा हुंड्यासाठी छळ. वैष्णवीच्या आईवडिलांचा राष्ट्रवादी नेते राजेंद्र हगवणे कुटुंबियांवर आरोप. लाडक्या बहिणीला न्याय द्या, पीडितेच्या कुटुंबियांची अजितदादांना साद. पाकिस्तानात पाणी प्रश्न पेटला. संतप्त नागरिकांनी पाकिस्तानच्या गृहमंत्र्यांचं घर जाळलं. सिंधू नदीचं पाणी मिळवण्यासाठी सामान्य नागरिक आक्रमक. युट्यूबर ज्योती मल्होत्रानं सुवर्ण मंदिर आणि काश्मीरातील पर्यटन स्थळांचे व्हिडिओ ISI एजंटना केले होते शेअर. ज्योतीला हवा होता पाकिस्तानी नवरा. चॅटमधून अनेक नव्या गोष्टींचा उलगडा. अलमट्टी धरणासंदर्भात 15 दिवसांनी पुन्हा बैठक घेणार. विरोधकांना पुढच्या बैठकीत पुन्हा बोलावलं जाईल. प्रकाश आबिटकर यांची माहिती. पुराबाबत राजकारण करण्यात काही अर्थ नसल्याचे वक्तव्य. बोगस बियाणांपासून फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या साथी पोर्टलची मदत घ्यावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. तर खताची लिंकिंग केल्यास कडक कारवाईचे आदेश. गणपतीला कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी सुरू होणार नवा जलमार्ग. हायटेक M2M बोटीनं मुंबई ते मालवण अंतर अवघ्या 5 तासात कापता येणार. बंदरे विकास मंत्री नितेश राणेंच्या पुढाकारानं सुरू होणार नवी जलवाहतूक सेवा. कोकणामध्ये पुढील काही तास मुसळधार पावसाचे. रत्नागिरी, सिंधुदुर्गसाठी अलर्ट. एकीकडे पेरणीला सुरुवात तर दुसरीकडे बोटी किनाऱ्याला लागल्या. मराठवाड्यात अवकाळीचा तडाखा. गेल्या 17 दिवसात वीज कोसळून 27 जणांचा मृत्यू. 300 पेक्षा जास्त जनावरही दगावली. मराठवाड्यातील बालविवाहाचं भीषण वास्तव समोर. शेकडो अल्पवयीन चिमुकलींच्या पोटात गर्भ. एकट्या संभाजीनगर जिल्ह्यात वर्षभरात 453 अल्पवयीन मुलींची डिलिव्हरी. विजापूरमध्ये अपघातात 6 जणांचा मृत्यू. स्कॉर्पिओ आणि बसच्या अपघातामध्ये एकाच कुटुंबातील 4 जण दगावले.